स्वबळाच्या जोरावर चंदगड नगरपंचायतीवर भाजपाचा झेंडा फुलविणार, आमदार शिवाजी पाटील यांचा विश्वास. नगराध्यक्षपदासाठी सुनील काणेकरसह पॅनल जाहीर. कोणताही राजकीय वारसा नसताना शेतकऱ्याचा मुलगा आमदार झाल्याचे शल्य विरोधकांमध्ये आहे. त्यामुळेच निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच त्यांना शाहू फुले आंबेडकर आठवले आहेत. त्यात मामा भाचे व इतरही एकवटले आहेत. त्या पाठीमागे त्यांचा स्वार्थ असून जनता घराणेशाहीला जनताच थारा देणार नाही, असा विश्वास व्यक्त करत नगरपंचायत निवडणूक भाजप स्वबळावर लढवत असल्याचे आमदार शिवाजी पाटील यांनी जाहीर केले. सावर्डे येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आमदार पाटील म्हणाले, नगरपंचायतीतील सत्ताधाऱ्यांनी पासष्ट कोटी निधी आणल्याचा केवळ कांगावा केला असून प्रत्यक्षात निधी कुठे लावला हे त्यांनी दाखवून द्यावे, असे आवाहन त्यांनी केले. तसेच शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या झाकलेली मूर्तीचे साधं लोकार्पण ज्यांना करता आलं नाही ते लोक केवळ निवडणुकीपुरतेच महापुरुषांच्या नावाचा उपयोग करतात, असा टोलाही त्यांनी लगावला. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन बल्लाळ म्हणाले, गट तट बाजूला ठेवून विकासाच्या जोरावर ताकदीने निवडणुकीला सामोरे जाऊया, असे त्यांनी सांगितले. सुरेश सातवणेकर म्हणाले, ही निवडणूक जिंकून आमदार शिवाजी पाटील यांना आणखीन ताकद देऊया. परशुराम गावडे म्हणाले, गाफील न राहता काम करून नगराध्यक्ष भाजपाचा आणण्यासाठी ताकदीने प्रयत्न करूया. विजय कडूकर म्हणाले, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपचं सक्षम पर्याय असल्याचे त्यांनी सांगितले. गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील म्हणाले, नगरपंचायतीवर भाजपाची सत्ता आल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शाश्वत विकासाचे स्वप्न पूर्ण करता येईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी नामदेव पाटील, शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, सुरेश सातवणेकर, विजय कडूकर, रवींद्र बांडोळेकर, परशुराम गावडे, लक्ष्मण गावडे, विशाल बल्लाळ, भारती जाधव, अमय सबनीस यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपाच्या पॅनलमध्ये नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून सुनील काणेकर तर नगरसेवक पदासाठी जयश्री जुवेकर, चेतन शेरेगार, अबुजर मदार, आयशा नाईकवाडी, शकील नाईक, तजमुल फनीबन, धीरज पोशीरकर, वैष्णवी सुतार, शीतल कट्टी, माधवी शेलार, सचिन नेसरीकर, आसमा बेपारी, सुचित्रा कुंभार, गायत्री बल्लाळ, संदीप कोकरेकर, एकता दड्डीकर, सचिन सातेनेकर यांचा समावेश आहे.